महायुतीत उमेदवारांची देवाणघेवाण होते, आढळराव पाटलांनी दिले अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेशाचे संकेत. महायुतीत आजवर अनेकदा उमेदवारांची देवाणघेवाण झालेली आहे, त्यामुळे शिरूर लोकसभेत तसं घडू शकतं. मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवायची का याचा निर्णय मुख्यमंत्री eknathshinde घेतील. त्यांनी आदेश दिल्यास मी घड्याळाच्या चिन्हावर अमोल कोल्हे यांच्याशी सामना करेन, असं म्हणत शिंदे गटाचे उपनेते शिवाजी आढळरावांनी राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाचे संकेत दिलेत. फक्त हा निर्णय 6 मार्चपर्यंत होईल असं त्यांनी जाहीर केलंय. आत्तापर्यंत युतीत अनेकदा उमेदवारांची देवाणघेवाण सुरू राहते. यापूर्वी राज्यात अशा प्रकारच्या देवाणघेवाण झालेल्या आहेत. भाजपचे उमेदवार शिवसेनेच्या तिकिटावर लढले आहेत आणि त्यांच्या चिन्हावर देखील लढलेले आहेत. त्यामुळे तसे आदेश मला देण्यात आले आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी मला तसं सांगितलं तर त्यांचा शब्द खाली पडू देणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. शिरूर लोकसभेतील विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांना पराभूत करण्याचं खुलं आव्हान अजित पवारांनी दिलं आहे आणि त्याच दिवसापासून या मतदारसंघात मोठ्या घडामोडी घडू लागल्या. महायुतीत याच मतदारसंघासाठी रस्सीखेच सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची शिवसेना विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवारांची राष्ट्रवादी असा संघर्ष पाहायला मिळत आहे. 2 दिवसांनी याच अनुषंगाने वर्षा बंगल्यावर महत्त्वपूर्ण बैठक झाली. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि याच मतदारसंघातील महत्त्वाचं नाव म्हणजे दिलीप वळसे पाटील यांच्यात याच मतदारसंघावरून खलबतं झाली आणि अजित पवारांनी या ठिकाणी दबावाचं राजकारण केल्याचं बोललं जात आहे.
मीडियामध्ये काही बातम्या येतात. कालपर्यंत तर असंच चाललं होतं की प्रदीप कंद प्रवेश आणि प्रदीप कंदांना उमेदवारी. आज अचानक असं काय ठरलं, तुम्हाला असं का वाटलं? पण ठीक आहे, चर्चा चालू आहे. अजून जागा कोणी कुठली कोणाला हे अजून फायनल झालेलं नाही. ही जागा अजूनही आमच्या ताब्यात आहे असं मला वाटतंय श्री शिंदे गटाकडं. त्याचा फैसला आज रात्री किंवा उद्या होईल, तेव्हा कळेल.
फैसला होईल, पण खरं तुम्ही त्याच चिन्हावर लढायचे इच्छुक आहात की?
हो, पण चिन्ह मला कुठलं मिळेल? समजा आमच्याकडे जागा राहिली तर दुसऱ्या चिन्हाचा काय विचार करू? समजा जर जागा ही सुटली शिंदे गटाला तर मग मी घड्याळ का घेऊ?
Bureau report, SBN Marathi, Pune.